अहिल्यानगर शहरातील माळीवाडा बसस्थानक परिसरातून अज्ञात व्यक्तीने मजुरी काम करणाऱ्या महिलेच्या अल्पवयीन मुलीला वय वर्ष 15 हिला फूस लावून पळवून नेल्याची घटना मंगळवारी दिनांक 31 डिसेंबर दुपारी 3:45 वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने रात्री कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हा मूळचा बुलढाणा जिल्ह्यातील असून मजुरी कामासाठी अहिल्यानगर शहरात रेल्वे स्टेशन परिसरात राहतात. मंगळवारी त्यांना श्रीगोंदा येथे मजुरी कामासाठी जायचे असल्याने त्या त्यांच्या अल्पवयीन मुलीसोबत रेल्वे स्टेशन येथून रिक्षाने माळीवाडा बसस्थानक परिसरात आल्या. तिथे श्रीगोंदा येथे जाणाऱ्या बसचा शोध घेत असताना त्यांच्या रखवालीतून अज्ञात व्यक्तीने मुलीला फोर्स लावून पळून नेले. दरम्यान फिर्यादी यांनी मुलीचा परिसरात शोध घेतला असता ती मिळून आली नाही. त्यामुळे त्यांनी कोतवाली पोलिसांना माहिती देत पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस मुलीला शोधत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.